उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज मंत्रालयात प्रकल्प सनियंत्रण कक्षाच्या बैठकीत राज्यातील विकास प्रकल्पांचा सविस्तर आढावा घेतला. नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला आवश्यक निधीची तरतूद करण्यात आली आहे असं सांगत नागरिकांना विकास कामांचा प्रत्यक्ष लाभ होण्यासाठी राज्यात सुरू असलेली, प्रगतीपथावर असलेली आणि प्रस्तावित विकास कामं नियोजनानुसार ठरलेल्या वेळेत गतीने पूर्ण करण्याचे निर्देश Ajit Pawar यांनी या बैठकीत दिले. पुणे मेट्रो क्रमांक तीनच्या कामाला वेग द्यावा, नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या पुणे शहर आणि उपनगरांची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुणे रिंग रोडचं काम वेगाने मार्गी लावण्याचे निर्देश त्यांनी नदीला कोकणाच्या पर्यटनाला चालना देणाऱ्या रेवस ते रेडी किनारा महामार्गाला वेग देण्यासाठी प्रलंबित कामं तातडीने मार्गी लावण्याच्या सूचनाही दिल्या.